सर नमस्कार.
नमस्कार,
सर, आपला पूर्ण परिचय सांगा.
माझं नाव तानाजी कोंडेबा रेडेकर, राहणार आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बरं, आज आपण अ, पवार मुऱ्हा फार्मवरून म्हैस खरेदी केली, तर अ, खरेदीचा तुमचा अनुभव सांगा थोडक्यात.
खरेदी अं, एकदम अं, म्हणजे व्यवस्थित रेटमध्ये दिली आहे सरांनी आणि गॅरंटीच्या दुधावर अं, दिलेली आहे आपल्याला.
बरं, किती किलोची म्हैस घेतली?
अं, चौदा किलोची म्हैस घेतलेली आहे.
काय रुपयाला म्हैस घेतली तुम्ही, किंमत सांगा.
अं, एक लाख पंचावन्न हजार रुपयाला म्हैस घेतलेली आहे आपण आणि गॅरंटी.
बरं, आणि व्यवहार कसा कसा झालाय?
व्यवहार असा झालेला आहे की वीस हजार रुपये त्यांनी पाठीमागे ठेवलेत की आपल्याला ते गॅरंटी म्हणून त्यांनी वीस हजार पाठीमागे ठेवलेत.
गॅरंटी म्हणून.
बाकी व्यवहार मग झालेला आहे. उद्या सकाळी आपल्या घरी म्हैस पोहोचेल.
मशीनची क्वालिटी कशी वाटली सर?
मशीनची क्वालिटी एकदम व्यवस्थित आहे.
बरं, महाराष्ट्रातील पशुपालकांसाठी ज्यांना मुरा म्हशी खरेदी करायची त्यांना काय सल्ला देताल?
महाराष्ट्रातील पशुपालकांना मी असं सांगू इच्छितो की अं, पवार साहेबांसारख्या एखाद्या चांगल्या माणसाकडून म्हैस जर खरेदी केली तर आपल्याला भविष्यात महाराष्ट्रातील मुर्रा घडवता येईल.